नमस्कार मंडळी, विषय वेगळा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आणि मी राजेश परब. तर मी आज तुम्हाला घडवणार आहे मुंबई ते ganpatipule आणि त्यासोबत तिथे अजून काय पाहण्यासारखी दोन ठिकाणे आहेत ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्याविषयी माहिती सविस्तर मिळेल. इथे येण्या जाण्याचा खर्चही तुम्हाला कळेल की तुम्ही इथे कशी येऊ शकता, इथे राहण्याची व्यवस्था काय आहे, म्हणजे कमी खर्चामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर इथे कसं येऊ शकता, पूर्ण पहा, तुम्हाला पूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न करतो. चला तर जाऊया ganpatipule. मला मुंबईवरून गणपतीपुळेसाठी प्रवास करायचा होता म्हणून मी कोकण कन्याचं रिझर्वेशन केलं. गाडी तर फुल होती पण तरी दोन वेटिंग तिकीट मारल्या. म्हटलं रिझर्वेशनच्या डब्यातून प्रवास करता येईल, तर माझ्यासारखा सर्वांनी विचार केला होता. आणि ट्रेनमध्ये इतकी प्रचंड गर्दी होती की पाय ठेवायला मुंगी शिरायला जागा नव्हती, इतकी प्रचंड गर्दी, हालत खराब झाली. कोकण रेल्वेचा प्रवास म्हणजे नको जीव झाला आम्हाला. आणि आम्ही कसा तरी तो पाच ते सहा तासाचा खडतर प्रवास केला गणपती बाप्पाचं नाव घेऊन. आणि आम्ही शेवटी रत्नागिरीला सकाळी साडेसहा वाजता उतरलो. तिथे उतरतो तर ही गर्दी परत त्या गाडीमध्ये चढण्यासाठी. पण म्हणजे गणपती बाप्पाने पुढचा मार्ग सुखकर करून ठेवला होता. जसे आम्ही रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडलो, वरती आलो, थोडंसं रेल्वे स्टेशनकडे मागे वळून पाहिलं आणि पाहिलं पुढे तर एस टी लागलेली होती, जी एस टी आम्हाला रत्नागिरी डेपोपर्यंत सोडणार होती. आणि याचा आम्हाला फायदा एक झाला की महिलांचा जो अर्ध तिकीट आहे त्याचा फायदा झाला. म्हणजे महिलांसाठी दहा रुपये, पुरुषांसाठी पंधरा रुपये, असं पंचवीस रुपयात आम्ही रत्नागिरी स्टँडला पोचलो. रत्नागिरी स्टँडचं काम चालू होतं बघा, त्यामुळे सगळ्या एस टी बसेस या बाहेर रस्त्यावरच पार्किंग होत्या. वाहनांना थोडी अडचण होत होती इतर, पण चाललं होतं, सगळे ॲडजस्ट करून घेत होते. आम्ही एस टीची वाट बघत होतो. सव्वा सातची एस टी होती आरेवारे मार्गे, जी एक तासात गणपतीपुळेला पोचवतो, त्याची आम्ही वाट बघत होतो. बराच वेळ झाला, एस टी काय आली नाही. मग तोपर्यंत काय करायचं म्हणून डेपोचं जे काम चालू होतं, म्हटलं डेपोच्या कामाची पाहणी करूया. तर काम जोरात सुरू होतं आणि लवकरच हा डेपो प्रवाशांच्या सेवेत उपलब्ध होणार होता. तेवढ्यात आम्हाला अनाऊन्समेंट झाले की गाडी लागलेली आहे म्हणून म्हणून आम्ही निघालो. आणि हीच ती गणपतीपुळेला जाणारी ओरिजिनल गाडी, ती आम्ही पकडली आणि आमचा गणपतीपुळेचा प्रवास सुरू झाला. ganpatipuleला जाताना आम्हाला तिकीट भाडं किती लागलं? रत्नागिरी स्टँड ते ganpatipule महिलांसाठी पस्तीस रुपये आणि पुरुषांसाठी सत्तर रुपये, असं एकशे पाच रुपयात आम्ही पोचलो गणपतीपुळेला. मस्त निसर्गाचे सफर करत करत, हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, असं म्हणत आम्ही निघालो गणपतीपुळेच्या दिशेने आणि जाऊन पोचलो ganpatipule या गावामध्ये. जाताच वाटेमध्ये सर्वप्रथम लागते ते भक्तनिवास आणि त्या पुढे होते हे ganpatipule गाव.
हा लास्ट स्टॉप, इथे उतरलो. उतरल्यावर म्हटलं आता रात्रभरचा प्रवास थकलो होतो, म्हणून आम्हाला एका व्यक्तीने सजेस्ट केलं एक गेस्ट हाऊस, जिथे आम्ही गेलो, फ्रेश झालो मस्तपैकी आणि अतिशय माफक दरामध्ये आम्हाला ते रेस्ट हाऊस मिळालं. काय बार्गेनिंग सध्या गर्दी नसल्यामुळे आरामशीर आम्हाला ते रेस्ट हाऊस मिळालं. तिथे आम्ही मस्त आंघोळ वगैरे केली, थोडा आराम केला आणि मग बाप्पाच्या दर्शनाला आम्ही निघालो. अवघ्या पाचशे रुपयामध्ये हा आम्हाला रूम मिळाला अटॅच. छान रूम होता, पाण्याची मुबलक सोय होती. मग आम्ही आंघोळ वगैरे केली आणि आम्ही दोघं चालत निघालो बाप्पाच्या दर्शनासाठी मंदिराच्या दिशेने. हॉटेलपासून अवघ्या अर्धा किलोमीटरवर ते मंदिर आहे. ऊन खूप होतं, पण चालत जाण्याशिवाय पर्याय नव्हता म्हणून चालत निघालो. पण चालत जाताना मनाला एक आनंदही मिळत होता. चार बाजूने नारळी पोपळीच्या बागा होत्या, उंचच उंच पोपळीची सुपारीची झाडं आणि त्या झाडांच्या आत छोटे छोटे गेस्ट हाऊस, लॉजेस म्हणा, हॉटेल्स म्हणा, म्हणजे राहण्या जेवण्याची उत्तम सोय होती. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचं सुख तिथे मिळणार होतं. तुम्हाला रूम घ्यायचं नसेल, नुसतं फ्रेश व्हायचं असेल तरीसुद्धा तशी सोय इथे उपलब्ध आहे. जागोजागी तसे बोर्डच लावलेले आहेत आंघोळीची सोय म्हणून, तर तिथे तुम्ही जाऊन आंघोळ करू शकता, फ्रेश होऊ शकता. तुम्ही बार वाटल्यास बार्गेनिंग करू शकता. आणि छान निसर्गरम्य वातावरण, समुद्राच्या कडेला वसलेलं हे गाव आहे ganpatipule. हे ग ganpatipule मंदिराचं प्रवेशद्वार भव्य असं, आणि इथून आम्ही आत शिरलो. फेसाळलेला समुद्र. मंदिर प्रशासनाच्या वतीने इथे मोफत चप्पल स्टँड आहे, जिथे आम्ही चप्पल आमच्या ठेवल्या, पूजेचं साहित्य घेतलं आणि आम्ही उंदीर मामाच्या पाया पडलो आणि आत शिरलो.
आणि आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो.
आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून बाहेरच्या स्क्रीनवरचा आम्ही फोटो घेतला, जेणेकरून आप तुम्हीही दर्शन घ्या बाप्पाचं. आणि आम्ही लाईनीत उभे होतो अवघ्या. आणि योगायोग असा होता की त्या दिवशी संकष्टी होती, गर्दी न गर्दीही नव्हती. हे आमचं नशीब चांगलं होतं आणि आम्हाला अवघ्या पंधरा मिनटात बाप्पाचं दर्शन झालं. खरंच बाप्पाचं दर्शन झालं आणि आमचा जो काही त्रास होता, क्षीण होता, तो सगळा निघून गेला. अतिशय प्रसन्न वाटलं आम्हाला. प्रवासाचा कोणताही त्रास क्षीण जाणवला नाही. बाहेरून कळसाचं दर्शन घेतलं आणि गाभाऱ्याच्या आत जाताना बाहेरची नक्षीकाम अतिशय सुंदर असं कोरीव कोरीव काम पाहिलं आणि मंदिरात शिरलो. त्यांनी कॅमेरा बंद करायला सांगितला. आम्ही कॅमेरा बंद केला व डोळ्यांचा कॅमेरा ऑन केला आणि बाप्पासमोर नतमस्तक झालो आणि बाप्पाचं सुंदर रूप आम्ही डोळ्यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलं. आणि पाच मिनटं मंदिराच्या गाभाऱ्यात शांतपणे ध्यानस्थ बसलो आणि नंतर बाहेर समुद्रकिनाऱ्यावर आलो. तर इथे येणाऱ्या पर्यटकांसाठी समुद्रकिनाऱ्यावर बऱ्याच राईड्स उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये बनाना राईड्स आहे, डायनासोर राईड आहे, परत तुम्ही बोटिंग करू शकता किंवा रेतीवर चालणाऱ्या स्कूटर्स आहेत त्याच्यावर फिरू शकता किंवा पॅराशूटने तुम्ही बोटीवरनं आकाशात उडू शकता. अशा बऱ्याच राईड्स आहेत इथे, त्याचा तुम्ही मनमुराद आनंद घेऊ शकता. आम्ही थोडासा रेतीवरच्या स्कूटरवरचा आनंद घेतला आणि मग म्हटलं थोडंसं बीचवर फिरूया, नारळ पाणी वगैरे प्यालो. खूप गरमी होती आणि तेवढ्यातच वेळ झाली महाआरतीची, जी ठीक बारा वाजता सुरू होते व साडेबाराला संपते. आणि साडेबाराच्या नंतर महाप्रसाद सुरू होतो, ज्याचा सर्व भाविक लाभ घेऊ शकतात. साडेबारा ते दोन या कालावधीत महाप्रसाद उपलब्ध असतो आणि आम्हीही महाप्रसादाचा लाभ घेतला. इथे खास आकर्षण म्हणजे राजस्थानी लोकांनी आणून ठेवलेली उंट, जी पर्यटकांना उंटाची सफर घडवतात, उंटाच्या सफरीचा आनंद घडवतात आणि खूप मजा येते. जशी पाण्यात होडी चालते तसं उंटाची सफरीची मजा येते. राजस्थानातलं रेतीतलं जहाजच म्हटलं जातं उंटांना. महाप्रसाद घेतला आणि परत समुद्रकिनाऱ्यावर गेलो आणि समुद्रकिनाऱ्यावरनं मंदिर कसं दिसतं हे म्हटलं पाहूया आणि तुम्हालाही दाखवूया. समुद्रकिनाऱ्यावर उभं असलेलं छानसं रेखीव असं हे मंदिर आणि मंदिराच्या समोर असलेला अथांग असा निळाशार समुद्र म्हणजे मनाला भुरळ पाडण्यासारखं दृश्य, मनमोहक दृश्य. निघताना आम्ही चौकशी केली की इथे अजून काय पाहण्यासारखं आहे, तर काही लोकांनी आम्हाला सजेशन केलं की इथे एक प्राचीन कोकण म्हणून आहे, जे पाचशे वर्षापूर्वीचं खेडं तुम्हाला दाखवलं जाईल, आणि दुसरं आहे मॅजिक गार्डन. तिथे गेलो तर त्यांनी स्टिकर लावलेच होते की इथे काय काय दाखवलं जातं, काय काय पाहू शकता, कसे कसे चार्जेस आहेत, हे सगळं पाहिलं. पण इथे पाहण्यासाठी आम्हाला दीड ते दोन तास लागणार होते, तेवढा वेळ नव्हता. मग आम्ही निर्णय घेतला की आपण प्राचीन कोकण पाहूया. मग आम्ही प्राचीन कोकणच्या दिशेने निघालो. हे सगळं वॉकेबल डिस्टन्स आहे ganpatipule मंदिरापासून आणि आम्ही हे प्राचीन कोकणच्या दिशेने पहा, इथे एंट्री केल्या केल्याच किती मनाला प्रसन्न वाटतं की जणू काही आपण जुन्या खेड्यामध्येच चाललो आहोत. आणि खरोखर प्राचीन त्यांनी तितकं बनवलं आहे छान. बरेच पर्यटक इथे येत असतात आणि आम्ही ते काउंटरवर गेलो, इथे चौकशी केली तर तिथल्या व्हॉलेंटियर्स आहेत त्यांनी अतिशय छान अशी आम्हाला माहिती दिली. ती माहिती तुम्ही देखील ऐका.
प्रत्येकी पन्नास रुपये तिकीट आहे. तीन वर्षापासून सगळ्यांना सेम तिकीट आहे. तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा कॅमेराने फोटो काढणार असाल तर त्याचा पन्नास रुपये चार्ज आहे. आतमध्ये पाचशे वर्षापूर्वीचं कोकणी खेडं कसं होतं ते स्टॅच्यू स्वरूपात तयार केलंय आणि शंख प्रदर्शन आहे. सर्व माहिती सांगायला गाईड असतो. गाईड कंपल्सरी आहे. ग्रुप जॉईन करून गाईड दिला जातो. त्यासाठी दहा मिनिटं थांबावं लागतं.
धन्यवाद. मंडळी, प्राचीन कोकण पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. म्हटलं येताना जो खडतर प्रवास झाला रेल्वेचा तो टाळण्यासाठी म्हटलं डायरेक्ट जर काही गाडी असेल मुंबईकरता म्हणून चौकशी केली असता प्रायव्हेट लक्झरी निघतात तिकडून बोरिवलीसाठी वगैरे, बोरिवली विरारसाठी. तर मी चौकशी केली तर non A C A C bus असतात. तर ए सीचे हजार रुपये होते, नॉन ए सीचे सातशे आठशे रुपये होते. पण आम्हाला गणपती बाप्पा पावला आणि मला ए सी बस अवघ्या सातशे रुपयामध्ये मिळाली. आम्ही ती बुक केली. आमची गाडी येण्याकरता थोडासा वेळ होता म्हणून म्हटलं malvan बीचवर थोडंसं फिरूया. खाडी पाहिली आणि तिथून नंतर ganpatipule एस टी स्टँडवर आलो. वेळ होता तर म्हटलं थोडं चहा पाणी घेऊया, गरम गरम चहा प्यालो. पण या गडबडीत तुम्हाला सांगायचंच विसरलो की एवढी धावपळ करून एवढ्या गरमीमध्ये मी इथे का आलो, तर याचं कारण हे आता आहे गणपतीपुळेमध्ये. तर गणपतीपुळेला येण्याचं कारण असं की आज माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आणि बायको म्हणाली की त्यानिमित्ताने गणपतीपुळेला जाऊया, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि योगायोग पहा, आज संकष्टी होती आणि अतिशय छान असं आम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन झालं. आम्ही छान समुद्र किनाऱ्यावर फिरलो. खूप दिवसाची इच्छा होती तिच्याची त्याची पूर्ण केली. आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आणि मंडळी, अशा प्रकारे वक्रतुंड ट्रॅव्हल्सची अंकुर ही बस आमच्या सेवेसाठी उपलब्ध झाली. बाहेर प्रचंड गरमी होती. आम्ही बसमध्ये चढलो. चढताच खरोखर स्वर्गीय सुख मिळालं. इतका थंडावा होता, फुल कूल झालेली बस होती, ए सी. आणि आम्ही आमच्या दिलेल्या सीटवर आम्ही बसलो आणि प्रवासाला सुरुवात झाली. मोरया म्हटलं आणि प्रवासाला सुरुवात केली. खरोखरच गणरायाच्या दर्शनाने आमचा प्रवास सुखकर झाला आणि आम्हाला ganpatipule ते डायरेक्ट पवई अशी बस उपलब्ध झाली.
थंडी वाजते, आता बसलोय, थंडी वाजते.
तर मंडळी, हा आमचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. माझ्या व्हिडिओना लाईक करणारे, शेअर करणारे, त्यावर कमेंट देणारे माझे सबस्क्रायबर या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. लोक गावी चालले आहेत तर हा बघा लक्झरींचा मेळावा भरलेला इथे. आम्ही जेवायला थांबलो होतो तिथे हा लक्झरींचा मेळावा भरला होता. लक्झरीतलं आणि एक सो एक लक्झरी, मजा आली. धन्यवाद, भेटूया.